एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या अनेक बैठकांना दांडी मारली आहे. त्यासाठी त्यांनी वेगवेगळी कारणं दिल्याचंही पाहायला मिळत आहे. मात्र तसं असलं तरी शिंदे नाराज आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. हे नाराजी नाट्य कसं सुरू आहे बघूया.
महायुतीत एकनाथ शिंदेंचं नाराजी नाट्य सुरूच. मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या बैठकांना उपमुख्यमंत्री शिंदेंची दांडी. नगरविकास विभागाच्या बैठकीलाही गैरहजर, चर्चांना खतपाणी. Mahayuti सरकार सत्तेत येऊन आणि Devendra Fadnavis मुख्यमंत्री होऊन 2.5 महिने उलटून गेले तरी दर पंधरवड्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नाराजीच्या बातम्या कानावर येतच असतात. आता तर मुख्यमंत्री फडणवीसांनी बोलावलेल्या अनेक बैठकांना शिंदेंनी दांडी मारली. अगदी शिंदेंचं खातं असलेल्या नगर विकास खात्याच्या बैठकीलाही शिंदे गैरहजर राहिले. बुधवारी फडणवीसांनी बोलावलेल्या नगरविकास विभागाशी संबंधित बैठकीला शिंदे गैरहजर होते. मलंगगडच्या कार्यक्रमाचं कारण देत शिंदेंनी या बैठकीला दांडी मारली. या बैठकीत पुणे, नाशिक, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर शहरांच्या विकास प्राधिकरणासंदर्भात चर्चा झाली. याआधी मंत्रिमंडळ बैठकीलाही एकनाथ शिंदेंची अनुपस्थिती बघायला मिळाली. सोबतच 100 दिवसांच्या आढावा बैठकीलाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गैरहजर होते. आज जलसंधारण विभागाच्या कार्यक्रमाला शिंदेंनी मुख्यमंत्र्यांसोबत मंचावर येणं टाळलं. मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत शिवसेनेच्या मंत्र्यांनी विविध कारणांवरून नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी बुधवारी ही बैठक बोलावली होती. मात्र त्याला शिंदे न आल्यानं पुन्हा उलटसुलट चर्चा सुरू झाल्या.
नाराज आहे नाही आहे मला माहिती नाही, परंतु राजकारणात घोडी कुरघोडी चालू आहे एवढं मला माहिती आहे. हे आधी त्यांच्या काळातही झालेलं आहे आणि आता फडणवीसांच्या काळातही ते होतं, एवढंच म्हणता येईल.
मात्र सत्ताधाऱ्यांमध्ये शिवसेनेसह भाजपच्या नेत्यांनी शिंदेंच्या नाराजीचे आरोप फेटाळून लावले.
तीन प्रमुख आहेत आणि म्हणून ह्या सर्व नियोजनामुळे कदाचित वेगवेगळ्या बैठकीला किंवा आजच्या कार्यक्रमाला मला म्हटलं होतं त्यांनी येतो, परंतु अशा पद्धतीचं कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाही म्हणजे ते नाराज आहे असं म्हणणं चुकीचं आहे. आणि त्यांनी स्वतःहून सुद्धा अनेक वेळा सांगितलेलं आहे की मी कुठे नाराज नाही, ते चांगल्या अतिशय Maharashtra च्या विकास कामाच्यासाठी भरीव काम करत आहे.
सगळं ऑलवेल आहे, अजिबात नाराज नाही. प्रत्येकाचा शेवटी मंत्रिमंडळाच्या प्रत्येक बैठकीत हजर असतात.
मला वाटतं सरकार उत्तम प्रकारे चाललेलं आहे, कुठेही नाराजी नाही आहे. सरकार चांगला चालू असल्यामुळे काही लोक नाराज आहेत, हा त्याचा भाग आहे.
फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हापासून शिंदे आणि फडणवीस यांच्या सारं काही आलबेल नसल्याचं सातत्यानं दिसलं. त्यात फडणवीसांनी घेतलेले काही निर्णय शिंदेंच्या नाराजीत भर घालत राहिले. यात भाडे तत्वावर एसटी घेण्याच्या शिंदेंच्या काळातील निर्णयाला फडणवीसांनी स्थगिती दिली. मंत्र्यांचे सचिव आणि OSD नेमणुकीबाबत लावलेले निकष फडणवीसांनी बदलले. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद तर अजूनही मिटलेला नाही. आपत्ती निवारण समितीतून सुरुवातीला उपमुख्यमंत्री शिंदेंना डावलण्यात आलं. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातील शिंदेंचे अधिकारी अचानक हटवण्यात आले आणि त्या ठिकाणी फडणवीसांकडून आपल्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. या आणि अशा काही निर्णयांमुळे फडणवीस आणि शिंदेमधली दरी वाढत चालली आहे. मुळातच 2.5 महिन्यांपूर्वी उपमुख्यमंत्री असलेले फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि आपण दुसऱ्या नाही तर अजित पवारांमुळे तिसऱ्या क्रमांकावर गेलो याची खदखद शिंदेमध्ये प्रत्येक प्रसंगात दिसतेच. मात्र तीच खदखद अनेक कार्यक्रम बैठकांना दांडी मारून फडणवीसांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न शिंदेंचा असल्याचं बोललं जातंय. मात्र Mahayuti तला एक पक्ष आणि पक्षप्रमुख मागच्या 2.5 महिन्यांपासून नाराज आहे याचा फडणवीसांना खरंच काही फरक पडतोय का, हाही संशोधनाचा विषय. ओम देशमुखसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.